आरिफ दादा, जोश दादा, आशिष दादा नमस्कार नमस्कार. शुभ सकाळ. मुस्तफा दादा नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. झाला का चहा पाणी? Good morning. Like done, thank you, thank you Arif दादा. गजानन काका नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ. झाला का चहा? माझा तर चहा झालेला आहे बरं का. आरिफ दादा नमस्कार आशिष दादाकडून. गजानन काका नमस्कार आशिष दादाकडून. हो हो, माझा पण चहा झाला. शांभवीताई नमस्कार, thank you so much, like done केलं. दोडका दोडका जोश दादा दोडका. डायरेक्टर साहेब नमस्कार. <laughs> मूवी आमचा कुठं आहे कुठं काय माहिती. आशिष दादा म्हणता शांभवीताई नमस्कार. सत्यशोधक अकॅडमी ताई नमस्कार. सत्यशोधक दत्ता दादा. आशिष दादा म्हणता दोडका दोडका दोडका. <laughs> तात्या भाऊ दादा नमस्कार हो, गुड मॉर्निंग. खूप दिवसातून. शांभवीताई, डायरेक्टर साहेब पिक्चरची शूटिंग कुठेपर्यंत आली हो? काय नाही, जिथल्या तिथं स्टॉप आहे सगळं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी तात्या भाऊ दादा, रामकृष्ण हरी. मम्मी चहा घे ग. दाजी कुठे आहेत ताई? जय भीम दाजी. दाजी झोपलेत अजून. नमस्कार तात्या भाऊ दादा. आकाश भाऊ जय भीम. आशिष दादाकडून चार number like done, thank you. Tejas नमस्कार. तेजस दादा कुठे होता हो तुम्ही? नमस्कार नमस्कार.
तेजस दादा नमस्कार. जोश टू दादा नमस्कार. Thank you, like done. इतके दिवस कुठे गेला होता तात्या भाऊ दादा? जर आईची तब्येत बिघडलेली ना हो, मग लाईव्ह नाही घेतली मी. मला वाटते आपलं चॅनल मोनो झाल्यापासून नाहीच जास्त लाईव्ह वगैरे काय. नमस्कार नमस्कार. होय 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 आरिफ दादा, थंडी आहे होय, झोपू देत. आहे की ताई तू उठून काम करते की थंडीत आहे का नाही? दाजी झोपू देत निवांत, बरोबर आहे. दाजींची लय काळजी. तेजस दादा मी आहे की इथंच. हो मग का लाईव्ह आला नाही? दोन दिवस झालं लाईव्ह चालू केली आपली तेजस दादा. तर एक मिनिट लिहू द्या हो. बर हॅलो मेनू दोडका, मेनू दोडका दोडका. Thank you Tejas दादा. सहा नंबर लाईक डन केलं. सगळ्यांचा चहा वगैरे झाला का? सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग. काय काय चालू आहे सर्वांचं? थंडी काय आहे? आज थंडी जास्त आहे ना? रोजच्या पेक्षा आज थंडी जरा जास्त वाटायला लागली ना? आमच्याकडे तर जास्त आहे आज. नाही तेजस दादा, एक महिना झाला आपली लाईव्ह नाही आहे. हिरो होता की हिरो माहित आहे कोण होता? अथर्व दादा नमस्कार हो, गुड मॉर्निंग. झाला का चहा वगैरे अथर्व दादा? दत्ता दादा दिलाय ब्ल्यू. शांभवीताई माझी कमेंट वाच. हो वाचली की. तुलाच ऐकू येत नाही फक्त शांभवीताई, सगळ्यांना ऐकू येते तुझी कमेंट वाचलेली. तुलाच फक्त ऐकू येत नसते बघ. तुम्हाला नाही आवडत? मला तर काहीच आवडत नाही. जोश दादा मला तर काहीच आवडत नाही. Good morning Prathamesh, good morning.
थांबलीत का काही सगळी, का माझ्याकडून मेसेज स्टॉप झाले? बोला. दोडक्याची डाळ भाजी खूप आवडते ताई मला. अरे वा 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 वा, शांभवी ताईला तर आवडतोय बाई दोडका, काय का असं ना तिकडं. शांभवी ताई ये ग तू, मला काय रायगडला यायचं होत नाही, तूच ये इकडं आपलं. काढून टाका, झालं काम. हो हो तेजस दादा, आता कंटिन्यू करायची की हो, आता कंटिन्यू आपली लाईव्ह असणार. शांभवीताई किती दिवस झाले मला दोडका मिळत. अरे ये ना ग इकडं शांभवीताई, ये ग, मी बनवते आज. काय मोना तू गुलाबी साडी घातली तर गाणार. अगं बाई मोनाताई तू होय काय? म्हणा की मग अथर्व दादा, अथर्व दादा म्हणा जरा गाणं. माझा साईड चेहरा. ओ जोश दादा, पायाला पाय तुमच्या प्लॅस्टर प्लॅस्टर घातलेलं ते खरं आहे का? लागले का खरं तुमच्या पायाला? काल व्हिडिओ बघितला ते. अरे दादा कुणासाठी चहा एकच? तेजस दादा सकाळचीच लाईव्ह असणार आहे, कारण रात्रीची लाईव्ह घेताना ना माझा डाटा संपलेला असतो आणि काय लाईव्हचं खूप वांद होतं, त्यामुळे एकच टाइम सकाळचीच फक्त. जशभाऊ नमस्कार तेजस दादाकडून. शांभवीताई, डायरेक्टर साहेब पिक्चरचा हिरो कोण होता आणि हिरोईन कोण होती? डायरेक्टर साहेब मला सांगा हो जरा, असं शांभवीताई म्हणते बघा. जोश दादा म्हणतात तेजस भाऊ नमस्कार. मनोज दादा नमस्कार हो, गुड मॉर्निंग. शांभवीताई, अगो बाई शांभवीताई चार कप पाठवलेस नाही ग, शुगर बिगर होईल का बाई मला? मला चहा आवडतो सोड, खरं सारखं सारखं नको ग. चला, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडली तर आपल्या बहिणीला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी ते मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर असतं सुपर स्टिकर करा. ओके ओके आरिफ दादा, आरिफ दादा हिरवी कपडे का काढून टाकलाय हो तुम्ही? मोठा हात आहे म्हणजे ग. लाय मेंबर आहे का गरीबाची ओळख? अहो तेजस दादा तुम्हाला कोण विसरणार आहे असं का? प्रवीण दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. चहा पाठवले ना मला मोठा हात. अगं बाई असं वय, चहा लय पाठवलीस म्हणून मोठा हात आहे वे. नको बाई चहा एवढा काय. आलो ना जेवायला काय तर मस्तपैकी बनव बस. कधी येईन तेव्हा यायचं काय फिक्स नाही, येईन तेव्हा.
ओके अरे दादा, ओके, thank you. अयो जोश दादा, कधी लागलं खरं? तुम्ही काय बोलला नाही आम्हाला. कधी लागले तुम्हाला ते? पाय नकली नाही, पाय असलीच. पाय कसा नकली असेल बरं? पाय असलीच आहे, पण ते लागलं कधी? तुम्ही सांगितलंच नाही ना काय लागलेलं. सीसीवरची मंडळी नमस्कार हो. या खाली आणि कमेंट करा हो, जसं आमच्या ओमकार दादाने केलं. ओमकार दादा गुड मॉर्निंग. होय होय, हाय का? राणीताईचं बोलणं होते का नाही तेजस दादा तुमचं? राणीताई पण येते लाईव्हला. तुम्ही दोन दिवस आला नाही माहितीये. थंडी वाढते का त्या साईडला? आशिष दादा कुठे गेला हो तुम्ही एक मेसेज करून? आशिष दादा भूर, दत्ता दादा पण ब्ल्यू घेऊन ब्लू एकदम कुठं तर गायब झाले. दत्ता दादा आहात का तुम्ही? सीसीवर कोण आहे त्यांनी कमेंट करा. मेसेज स्टॉप. ओमकार दादा गुड मॉर्निंग. की चहा पिलास का नाही अजून? आहे मेसेज माझ्याकडून स्टॉप झाले का? आहे का? बर, माझ्याकडून थांबलेली. तू येऊ नकोस. अगं बाई, निजामपूरला मी कधी गेले आणि काय पण इस्लामपूरला माझं महा माझ्या सासू सासरे आहेत ग, मला जावं लागतं ग शांभवीताई इस्लामपूरला. हा अरे तेजस दादा किती दिवस झाला तर लाईव्ह बंद आहे माहितीये का माझी? आपली लाईव्ह चालू. महावीर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. झाला का चहा पाणी हो? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जर कोणी चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, आमचा तर झालाय बघ तेजस दादा. अरे अरे दादाचं घर आमच्या शेजारीच आहे ग माझ्या आई. अरे दादा इस्लामपूरचेच आहेत, त्यांच्या दारावरून जावं लागतं मला. अरे दादानं साडी घेतली मला खूप छान, पण त्या साडीतला ब्लाऊज मला शिवायचं होईना. मी आता लवकर दोन दिवसात ती साडी मला काढायची, साडीतला ब्लाऊज शिवायचा आहे माझ्यासाठी. अरे दादाने खूप छान साडी घेतली माहिती आहे मला शांभवीताई. अगं बाई ग, होय काय, भारीच की शांभवीताई. मी आल्यानंतर मग करतेच. हा का? <laughs> होय काय जोश दादा, सीसीवर नाही तुम्ही उभंच राहिलाय सर. नका उभं राहू बाई, आराम करा जरासा. बसा बसा खाली, मागच्या बेंचवर जाऊन बसा. ड्रेस नको ग शांभवीताई, बोलतेस एवढं बास झालं ग, कशाला ड्रेस वगैरे. तुम्ही एवढा मला सपोर्ट करताना बास, बाकी काही अपेक्षा नाही बघा. आणि असं तुमची साथ, तुमचं प्रेम असं सोबत राहू दे बस, आणि काय पाहिजे मला. होय काय, चहा भेटत नाही का? चहा दिल्यास म्हणून ती सीसीवरच पीत बसल्यात. अगं शांभवीताई, तेजस दादाने चहा दे की ग, तेजस दादाने चहा दिसना झालाय बाई. डायरेक्टर साहेब, जोश दादा चहा पीत बसलाय सीसीवर. अवधूत दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. आला आला शांभवीताई, तू नाव काढलीस म्हणून लगेच आलाय बघ तो. हो हो, तूच काळजी घे रे, टेक केअर बाबा, हॅपी जर्नी. कुठं तिथंच आहे का मीटिंग? पुण्याला चाललायस? मग काय, शंभर वर्ष आमच्या भावाला आयुष्य. क्या टायमिंग है ना. <laughs> हो बाबा, काय टायमिंग आहे बघ. बर बर अवधूत दादा, जा रे बाबा, तू शिस्तात जा.
<laughs> अरे तिथं चालत नाही की अवधूत दादा, तिलाच सांगते, तिला चालत नाही रे बाबा, चिडते ती लगेच नाव घेतल्यावर. ओके ओके जा. काय नाही काय नाही, होय म्हणतोय मी शंभर वर्ष जगणार, होय म्हणतोय. बहिणीचा काय विषय आहे का, बहीण माझ्या सोबत आहे तर मी शंभर वर्ष जगणार असं म्हणतोय तो, दुसरं काय म्हणत नाही शांभवीताई. अरे तिला जरा इंग्लिश येत नाही रे दादा, इंग्लिश वाचायला येत नाही तिला. शांभवीताई काय नाही ग, असंच मज्जाने बोललो म्हणतोय बघ. Guys do like share and subscribe. Thank you. सिसेवरची मंडळी. अगं बाई निवांत कुठलं ग, आता पोरांना शाळेत सोडून आलो बघ, त्यांची क्रीडा सामने वगैरे चालू आहे, मग आता शाळेत सोडून आले पोराची माझ्या. निवांत कुठलं शांभवीताई, शिलाईला भरपूर आहे बाई, शिलाई काम भरपूर आहे मला माहिती आहे. बाय. कुठल्या मॅडम रे मी तेजस दादा, मी काय रे, अरे माझं एकाच दिवसात काम होतं ते. नमस्कार मयूर दादा, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर डॉग दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? नाही, फक्त एक दिवसाच होतो ते, एकच दिवसाचं होतं ते. तेजस दादा नाही अजून. मयूर दादा तुमचं झाला का? Thank you शांभवीताई. मयूर भाऊ नमस्कार तेजस दादाकडून. Thank you thank you Mayur दादा.
चाय गरम, चाय गरम. अथर्व दादा, मोनाताई तुला काय झोप वगैरे आहे का? आहे का ग? काय झालं अथर्व दादा? तेजस दादा नमस्कार. आज लाईक का बरं कमी आहे? तेजस दादा, आओ कसं झालं, लाईव्ह मी बंद केली ना, मग त्यामुळे लाईव्हचे व्ह्यू सगळे कमी झाले हो. त्यामुळे लाईक पण कमी, व्ह्यू पण कमी. आता हळूहळू चालू केले, हळूहळू वाढतात ते. ते कंटिन्यू जर असेल तरच व्यवस्थित असतं ना, नाहीतर गॅप पडला म्हणजे असंच मग. सोमनाथ दादा नमस्कार. अहो नाही हो, तुम्हाला का विसरेन बरं, अजिबात नाही विसरणार. निवांत मयूर दादा, व्यवस्थित आहे बघा. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात मयूर दादा? नाही प्रदीप दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. नाही राणीताई आल्या नाही तो. राणीताई कसं सकाळी ताज्या असतात ना, त्यामुळे राणीताई सकाळी यायला बघत नाही. आणि रात्रीची लाईव्हला कसं होते, मला दिवसभर डाटा पुरत नाही. आणि दाजी पण आता कामात, म्हणजे सेकंड चालू आहे ना दाजींची, मग त्यामुळं मग डाटा मला पुरत नाही. प्रदीप दादा नमस्कार. हो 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 सोमनाथ दादा, झाला की हो चहा पाणी, तुमचा झाला का नाही? ओके मयूर दादा. सोमनाथ दादा आवरलं का नाही हो? चहा पाणी झालं का नाही हो तुमचं?
हो हो तेजस दादा, जावा हो, आवरा काम, काम आवरा. सकाळ सकाळचं मी काय काम करत करत बोलते, थोडं बोलायचं, काम असेल तर जायचं, काम नसेल तर थांबायचं. मी पण आज थोडं वेळ बंद करणार आहे पटपट कामावरून. मला पण शिलाई ब्लाऊज आज द्यायचे आहेत अर्जंट, त्यामुळं. नमस्कार शीतलताई, नमस्कार. तेजस दादा कुठं हरपले होते? <laughs> आपली लाईव्ह बंद होती म्हणून तेजस दादा पण गायब होते. आमची सांगली जगात चांगली. होय काय शीतलताई? बर, माहेर आहे बर का माझं सांगली. आपला शॉर्ट व्हिडिओ खूप चांगले आहे. Thank you so much Kolhapur दादा. तेजस भाऊ नमस्कार शीतलताईकडून. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होऊन जातं. लाईक करा पटापट. सीसीवरचे म्हणजे बरं चला, मी पण बंद करू का? जर डाटा राहिला आणि संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी तर घेता येईल. हो का? जत तालुक्यामध्ये. देवेंद्र दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. हो झालं बघा चहा पाणी, तुमचं झालं का दादा? हो का? नवीन आहात का माझ्या लाईव्हला तुम्ही देवेंद्र दादा? नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडले तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव. शीतलताई चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला नक्की आवडतील. आवडले तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दोडक्याची भाजी बनवली देवेंद्र दादा. आवडतो की नाही? भरपूर जणांना आवडतच नाही. हा मग तासगाव तालुका असलं तर गाव असू शकत नाही का शीतलताई?
हो हो शीतलताई, तुम्हाला माहिती आहे का? सीसीवर असणारे मंडळी कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. नवीन असेल तर चॅनलवरचे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडले तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं चला, मी पण आता लाईव्ह बंद करते, कारण मला पण आज अर्जंटमध्ये ब्लाऊज वगैरे द्यायचे आहे, शिवायचे आहेत. तर परत आणि आज रात्री नऊ वाजता आपली लाईव्ह असते, त्यावेळी भेटूया. होय काय? बर बर, नक्कीच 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 देवेंद्र दादा पाठवूया. ओके चला.